काय आपल्या सर्व भावा बहिणींना, काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, नाश्ता? तर भावा बहिणींना आपला चाललाय नाश्ता बनवायचं. मस्तपैकी दवाखान्यात पेशंट बहीण आहे, दवाखान्यामध्ये डिलिव्हरी झाली भावा बहिणींना. तर तिच्यासाठी घरी मी आली रात्री लेकराला घेऊन. आणि रात्री पण चपातीला चपाती काय कालवण करून दिलं.
कडकड करतोय पोरगा म्हणून आमचा.
आता डब्याला तिला शिरा द्यावा आता सकाळ सकाळ नाश्त्याला. बघा मस्तपैकी शिरा केलेला आहे काजू बदाम टाकून.
अयो अयो अयो. आणा, आणा.
काय करायचं भावा बहिणींनो, आता तिथं आजी थांबली आमची तिथं. ज्यावेळेस माझी डिलिव्हरी झाली तेव्हा आजी होती का, ती आजी तिच्या जवळ थांबलेली आहे. आणि रात्री आम्ही समधीच घरी आलो. चला म्हणलं घरी जाऊन घरचं तरी डबं, घरनं तरी डबं ही द्यायचं. तर आता जायचंच आहे माघारी. आज बघू, तिसरा दिवस आहे, नॉर्मल डिलिव्हरी भावा बहिणीनं. आज सोडलं तर सोडलं तिला, पण बाळाला काही 10 दिवस सोडायचं नाही. 10 दिवस बाळ काचमध्येच राहणार आहे. तर त्या बाळाला पण जाऊन येऊन बघून बघायला जावं यावं लागणारच आहे. त्यामुळं भावा बहिणीनं, त्याची आई तर म्हणते मला दाखवा माझं बाळ, मला कुठं आहे, त्याला बघायचं आहे. जन्मल्यापासून तिनं बघितलं नाही भावा बहिणीनं. मी तिथंच होती. जन्मलं की 10 मिनिटात त्याला घेऊन मी काचच्या म्हणजे दुसऱ्या हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याला नेऊन काचमध्ये ठेवलं गेलं 10 मिनिटाच्या आधी. नसलं तर ते आपल्याला बाळ हे नव्हतं असं म्हणत होती डॉक्टर लोक. बहीण म्हणती तू आहे, तू आली म्हणून मला आधार मिळाला, तू आली म्हणून व्यवस्थित झालं. नाही तर मी इतक्या दिवस भावा बहिणीनं मला बोलवत होती, पण मी काही येतच नव्हती. मला पाक गौरायापासून मला म्हणत होती य य य, ती इथंच होती. मी काय आलीच नव्हती भावा बहिणी. मी म्हणलं मी जर गेली तर म्हणलं म्हणजे येऊ वाटत नव्हतं, पोरगी शाळेला जायची, पोरगं लहान, म्हणून मला येऊ वाटत नसायचं. मग मी काय केलं, काल होय नाही, नाही होय नाही होय म्हणून तुम्हाला सांगते, काल पाडव्याला म्हणलं आता भाऊबीज पण आली, जाऊन यावं. पण आपल्याला काय माहिती होतं का, हिचं 8व्या महिन्यामध्येच पोट दुखलं, तिची डिलिव्हरी होईल आणि ते बाळ कमी वजनाचं, कमी वजनाचं असल्यामुळे त्या बाळाला धोका सांगितलेला. असं वाटलं होतं का? कोणी विचार तरी केला का? सहखुशी यावं म्हणलं, सहखुशी खुशी यावं, खुशी खुशी जावं म्हणलं, पण कशाचं काय भावा बहिणीनं होतं का, ती बहिणीची डिलिव्हरी झाली आणि तिला इथं बघायला आहे का कोण सांगा? आता मस्त आई वडील हे आहे ती, पण त्यांना एवढं म्हणजे शिक्षण कमी असल्यामुळं काय त्यांना जास्त नॉलेज नाही त्या गोष्टी.
आंघोळ करते का नाही?
कारण लहान लेकरू ते ह्याच्या काचत ठेवलं, त्या डॉक्टर बरोबर व्यवस्थित बोलावं लागतं. आता मायरीचं पप्पा, मी, परत तिचा मालक, आम्ही तिघं होतो म्हणून नीट व्यवस्थित झालं. नाही तर त्या लेकराला 10 मिनिटाच्या दुसऱ्या इथून काढून त्या जिथं म्हणजे जलमल्या जलमल्या त्याला ते ऑक्सिजन दिलं होतं, ती ऑक्सिजन होईपर्यंत त्याला दुसरीकडं ही करायचं होतं 10 मिनिटात. मग तेवढं त्यात गाडी नेऊन बंद पडली, लय अडचणीत आलो. मग परत भावा बहिणीनं आता हाय व्यवस्थित. आता डॉक्टरने सांगितले हाय व्यवस्थित. आता गेल्यानंतर आणखी एकदा जाऊन बघायचं आपल्याला. बहीण म्हणते तिथं न्यायचं, तिला दाखवायचं बाळ, परत तिला घेऊन घरी यायचं. लय असतंय असं डिलिव्हरीचं काम, म्हणजे एक बाईचा नववा जन्म असतो आणि बघायचं आपलं काम आहे त्यांनी. बरोबर आहे. तेव्हा इकडं मालक, तिचा मालक बसलेला इथं आणि तिचा मुलगा आहे तिथं, एक मुलगा आहे तिला आणि आता दुसरा पण मुलगा झालेला. लक्ष्मी पूजना दिवशी डिलिव्हरी झाली.
खाली वर त्याचे बघ कसे वर.
त्याचा ती आहे मोठा मुलगा आणि ती तिचा मालक आहे इथं. त्यांना चहाही दिलेला आहे. आता त्याला आपल्याला निघायचं आहे दवाखान्यातनं. आजी असल्यामुळे तिला एक भाकर करून न्यायची आहे, तर तिला एक भाकर करते आता. पोरं इकडे खेळते, दाखव की पोरं.
कसं करतोय बाळ आमचं?
पोरं खेळते ते आजी बसली.
बघू बघू टोपण लावतोय.
लय आपला हे आगाऊपणा करतोय. माहेरचं पप्पाने धरलाय कॅमेरा, ती बोलना तर झाले ते. बोला की.
हा.
बोलायचं नाही रुसलं ते. भाऊ बहीण आता काय कमेंट करतात की म्हणजे आता मी काल व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं आम्हाला कोण नाही, आमचं जर कोण हुशार माणूस असतं तर बघायला आला असतं, असं तसं आमचं. मी माझ्या सासरच्या एकी बोलत नाही, मी माहेरच्या माणसाला एकी बोलते भावा बहिणी. कारण कसं आहे माहिती आहे का, आई वडील आहे ती गरीब, बहीण पण गरीबच आहे भावा बहिणीनं. त्यात जर आपल्या घरातल्या मोठ्या पुख्त्या माणसाचा जर साथ असती तर जरा भारी वाटलं असतं, पण आपल्याला ते कोणाचीच साथ नाही. आपण आपली आहे ती आई बाप्पा गरीब ती आणि ती मेवणा आहे समजी आपण गरीब फॅमिलीतूनच आहे भावा बहिणीनं. मला काय कुणाला मन दुखवायचं बोलायचं नाही, कारण की समध्याला संधी असते ती भावा बहिणीनं, पण बघण्यावातनं एकामेकाच्या ह्याच्यातनं एकामेकाला न विचारण्या बाबतीत विचारायचं असतंय.
कुठं चालला? सगळं
आपली माणसं आहे ती, आपल्या माणसाला नाही विचारायचं मग कोणाला विचारायचं? आपण आपली नाही धरली तर आपल्याला परिस्थिती किती दिवस धरते भावा बहिणी?
अरे.
ह्याच्या धोरणात मी बोलली. माझं म्हणणं असं नव्हतं की कोणाचं मन दुखवायचं. त्याला बऱ्याच कमेंट आले असे की आधी तुम्ही नीट राहावा, तुमचं मन साफ ठेवा. आमचं मन साफच आहे. मी म्हणत नाही की कोणावर कशी वेळ आली तर नाही आली म्हणून. घरातली मोठी माणसं आहेत, अशा टायमिंगला एक नॉर्मल डिलिव्हरी असते, एक 9 महिने 9 दिवस तिने घेऊन जर तिचं दिवस चांगला असतं आणि ती लेकरू जर चांगल्या वजनानं असतं तर आपल्याला एवढं टेन्शन आलं नसतं.
काहीतरी.
आणि डॉक्टरांनी पण एवढी क्रिटिकल परिस्थिती आहे म्हणून सांगितलं नसतं. आपण घाबरतो कशाला?
I I.
पडलं पडलं पडलं.
किती आहे बघा, आगाऊपणा करतोय समोर.
हा.
बसत नाही एका जागेवर.
चला.
वाजवतोय भांडी.
बाळ आमचं पळतं, लय पळतं.
चला भाऊ बहिणीनो, किती मिनिटात झाला?
पळतं?
भाऊ बहिणीनो, विषय असा झाला की आधीच आमच्या तब्येती बरे नव्हत्या, त्यात मायरूच्या पप्पाची तब्येत नव्हती, त्यात तिथं अकलूजमध्ये आल्यानंतर त्यांचा पाय मुरगळला, पाय इतका असा सुजलाय. तसंच त्या बाळाला आम्ही चालत पायऱ्या चढत चढत त्या बाळाला घेऊन गेलो. काय परिस्थिती झाली.
आमचं बाळ ओरडतं.
पण ह्या समजा ह्याच्यात बाळाला आपल्याला सेफ ठेवायचं होतं, बाळाला वाचवायचं होतं. भावा बहिणीनं, पाय आपलं काय, आपण गोळ्या खाऊन आपण मोठी माणसं आहे, पण ती एवढ्याशा लहान बाळाचा जीव किती ही असतं सांगा बरं.
आया, आया.
मला तर नका नरड बसले तर जशी मी तर घरनं निघाली तशी दवाखान्यात एक रात्र होती. रात्री मी घरी आली, तेवढ्या पुरतं झोपली. परत सकाळी उठून उठून म्हणलं जायचं परत पेशंट पशी.
आजो. बोबो. हा.
जाऊ दे भाऊ बहिणी, आपला तरी आधार तिला वाटतोय मोठा, बहिणीला आधार वाटतोय आपला मोठा. जायचं, काय करायचं, एकमेकाला नाही व्हायचं तर
बाळ आमचं बघा म्हणा, बाळ बघा म्हणा.
अशा वेळेतच व्हायचं असतंय. सुखात समधी साथ द्यायला येतात, पण दुःखात कोण कोणी कधी कोणाची साथ द्यायला येत नसतं, उलट लांब लांब पळत असते ते. आणि दुःखात जी खरा साथ देतो ना, तीच खरं आपल्यासाठी योग्य माणूस असतो भाऊ. जसं की तुम्हाला सांगते, आमच्या किती काही वेळ आल्या तरी आमच्यासाठी योग्यता ताईंनी सोडलेली नाही. त्यांचं आम्ही आयुष्यभर नाव घेणार, मी तर घेणार बघा. मला ती बोलू अगर नाही बोलू, जरी आमचा राग त्यांच्या डोक्यात असला तरी भावा बहिणींनी मी काही डोक्यात धरून बसणार नाही, कारण की वाईट वेळेला मला माहित आहे कशी कशी त्यांनी साथ दिलेली आहे, कारण त्यांच्या सोबत राहिलेले आहे, बघितलेलं आहे, मन साफ ठेवून त्यांनी समजायला साथ दिलेली आहे भावा बहिणींनी.
धर की त्याला. धर त्याला, सोडू नको. सोडू नको की. सोडू नको की घेते.
त्यामुळे मी त्यांना कधी विसरत नाही, विसरणार नाही.
अगं त्याला घे ग.
राहू द्या, कालवा करू नका. द्या तिकडे त्याला. पोरगं शांतच बसत नाही, समर्थ शांत बसत नाही आपला.
नको, नको.
सारखा आगाऊपणा करतोय.
पळतोय लय.
मम्मी, ह्यांना शिरा चार, धर धर, त्याला पण चारा आणि ह्यांना पण.
तो हे कर, तोंड धुणे. तो तोंड धुणे पटलीच नाही, पहिले तोंड धुणे, तोंड धुणे.
दाजी खावा. मायरूच्या पप्पाचा घसा बसलाय.
तोंड धुणे आणि
आवाज निघाला. माझा नरड्यात आवाज निघालाय हो, घसा बसलाय.
तोंड धुणे.
समजा का म्हणजे असं मोठ्याने बोलताच ये नाही भावा बहिणी.
तोंड धुणे.
त्यात पोरगी आता उठली झोपेत ना, तिचं उरकायचं आहे.
चला चला, जायचं.
चला, जायचंच आहे आता दवाखान्यात. दवाखान्यात गेल्यानंतर तिथली काय कंडिशन आहे बघून भावा बहिणीनं.
तोंड धुणे.
हो. आणि बाळाला खाजगीमध्ये ठेवल्यामुळे भावा बहिणीनो पैशाची कमतरता तर इतकी आहे. ही पण गरीब, आपण पण गरीब. लगे लगे एवढं नियोजन होतं का? त्या डॉक्टरच्या हातापाया पडून त्यांना ॲडजस्ट करूस तर भावा बहिणीनं त्यांच्या हातापाया पडलेलो आहे. त्यांनी आता दिलेला आहे तर टायमिंग, तर आता त्या टायमिंगला तर त्यांचं देणं भाग आहे का नाही पैसा पाणी, सांगा बरं. आता इकडं आई वडील बी गरीब आहे ते, आपली मेहुणा गरीब आहे का, आपल्याला करल तवाच खायचा आहे भावा बहिणीनं.
आपल्याला केल्याशिवाय आहे का काम आपलं? हातावरच्या पोटावर असले ना भाऊ बहिणीनो आणि देव पण मी तर विचार करते, देव गरिबांच्या मागं कसा काय आहे.
इथं राहा काय.
हो, खावा शिरा छान केला. तर हो का, तिला डबा भरती भावा बहिणीनो.
मला चाल की, मला चाल.
डब्बा हे भरून त्याला आपलं दवाखान्यात तिची ती काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की तिचं लेकरू तिच्या जवळ नाही, तिचा जीव आता किती केलं तर आईचं काळजी असतं भावा बहिणीनो. खावा, आईचं काळजी असतं, ती तळतळ करतं लेकरासाठी. आणि जलमल्या जलमल्या जे आईपाशी लेकरू नाही त्या आईची हालत काय असते हे माहिती आहे ना. तर चला भेटू पुढच्या वेळेमध्ये. आहे का झालं का? घ्या काळजी सर्वांनी भावा बहिणी. बाय. दिसते का तू? कसं आहे माहिती आहे भावा बहिणींनो, व्हिडिओ बनवता पण येते तर ह्या टॉपिकवरती. आता काय भाऊ बहीण म्हणते ती.